नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
शाळा म्हणजे संस्कारांचं मंदिर, पण जेव्हा त्या मंदिरातल्या घंटा शिस्तीऐवजी बेशिस्तीचा प्रतिध्वनी करू लागतात, तेव्हा फक्त काळजात नाही तर संपूर्ण समाजाच्या अंतरात थरकाप उडतो. नाशिक जिल्ह्यातील घोटी इथल्या जनता विद्यालयात जे घडलं ते समाजासाठी डोळे उघडणारा झणझणीत चापट आहे. नववी आणि दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बॅगेतून जे बाहेर आलं ते पाहून शिक्षकही हादरले, कारण त्यांच्या बॅगांमध्ये पुस्तकं, पेन नाही तर चक्क गांजा, चाकू, गुटखा, फायटर आणि सगळ्यात धक्का देणारं म्हणजे कॉन्डम आढळलं. फॅशनच्या नावाखाली वाढवलेले केस, चित्रविचित्र केस असलेले हे विद्यार्थी, हे पुस्तक नसलेलं दप्तर ही एक पिढी हरवत चालल्याची जाणीव करून देते. या घटनेनंतर शाळेचे मुख्याध्यापक VP Pawar यांनी उचललेलं पाऊल मोठं धाडसीचं होतं. त्यांनी शाळेमध्येच नाभिक बोलावला आणि सगळ्यांसमोर या विद्यार्थ्यांचे केस कापायला सुरुवात केली. फिल्मी स्टाईल, चित्रविचित्र केस असलेल्या विद्यार्थ्यांचे नाभिकानं या शाळेतच केस कापले. तसेच विद्यार्थ्यांकडे असलेला गांजा, चाकू, गुटखा, फायटर, साखळ्या हे सर्व काही अंमली पदार्थ, गुन्हेगारीत वापरले जाणारे शस्त्र शिक्षकांनी जप्त केला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि संपूर्ण समाजाचं हृदय हललं. या गोष्टीची दखल इगतपुरीचे गटशिक्षणाधिकारी, पालक, राजकीय पक्ष या सगळ्यांनीच घेऊन शिक्षकांच्या या कृतीचं कौतुक केलं, तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी तर शाळेला थेट भेट देऊन मुख्याध्यापकांचा सत्कार केला. पण प्रश्न इथेच संपतो का? दप्तरात गांजा असतो तेव्हा तो दोष शाळेचा नसतो, तो घरातून आलेल्या संस्कारांचा अभाव असतो. पालकांनी आता स्वतःला विचारण्याची गरज आहे, आपल्या मुलाच्या बॅगेत काय आहे, त्याचा मोबाईलमध्ये काय सुरू आहे, त्याच्या डोळ्यात स्वप्न आहेत का बेफिकिरी? शाळा ही संस्कारांची कार्यशाळा असते, पण त्या संस्कारांची पहिली वीट घरीच रचली जाते. शाळा ही आकार देते, पण माती कशी आहे हे ते घर ठरवतं. आजच्या पालकांनी मुलांना मोबाईल दिला, नेट दिला, डेटा दिला, पण द्यायचा होता तो वेळ तो दिलाच नाही. बोलणं, ऐकणं, समजून घेणं हे दिलंच गेलं नाही आणि म्हणूनच दप्तरांमधून बाहेर येतोय शिक्षण नव्हे तर गुन्हेगारीचा वास. आई बाबा दोघेही कामावर आणि मुलगा मित्रांमध्ये कुठे फिरतोय, काय करतोय याचा कुणालाच भान नाहीये. एका शिक्षकानं दाखवलेला धाडस फक्त त्या शाळेसाठी नव्हतं, तो एक घंटानाद होता समाजाला जागं करण्यासाठी. पालकांनो, तुमच्या मुलानं काय केलं हे शोधण्याआधी त्यानं का केलं हे समजून घ्या. त्याच्या आवाजात जर खोलात काहीतरी दबलेलं असेल तर ते शब्दांत आणा, नाहीतर उद्या तो आवाज नसून केवळ पोलीस स्टेशनमध्ये नोंद होईल. शाळा म्हणजे भविष्याची चिठ्ठी असते, ती कशी लिहायची हे आपल्याला ठरवायचं आहे. शाळा म्हणजे शिस्त, स्वप्न आणि संस्कारांचं त्रिकूट, आणि त्यामध्ये एखादी वीट हलली तर संपूर्ण इमारत डळमळते.
तेव्हा ती पुन्हा उभी करण्यासाठी फक्त शिक्षक पुरेसे नाही, पालक, समाज आणि संपूर्ण यंत्रणेला त्यामध्ये हातभार लावावा लागतो. आज जर मुलांच्या बॅगेत चाकू आहे तर उद्या त्यांच्या हातामध्ये बंदूकही असू शकते. तो क्षण येईपर्यंत थांबायचं का आजच काहीतरी करायचं? त्यामुळे DSNews24वरून मी अश्विनी पुरी सांगते, हा लढा एका शिक्षकानं सुरू केला, पण तो आता आपल्या सगळ्यांचा आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, इगतपुरी, नाशिक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.